गुड मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? Ritika's lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज अं, माझ्या मम्मीनं मला प्यायला दूध दिले म्हणलं आता अं, थोड्या वेळानं प्यायचं, गार झाल्यानंतर, गरम झाल्यानंतर पोटाला चटका लागतो. आणि आता मी थोड्या नं- वेळानंतर दूध पिणार आता. आणि आमची मम्मा पोहे बनवतीये किचनमध्ये. तर अं, तर आणि आम्ही आम्ही आता पहिले तर दूधच पिऊन घेणार. मग मी तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे. हे पहिली एक मूर्ती आहे, बुरा मत सुनो. ही वाली मूर्ती, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो, बुरा मत देखो और खुशी से रहो. <laughs> आणि आपण एक अ, शंकराची मूर्ती आणली आणि इथे एक अ, न- कृष्ण कृष्णांची मूर्ती आहे आणि इथं एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे एक स्वामी समर्थ आहेत आणि हे त्यांचं झाड आणि टेड्या छोट्या छोट्या. आणि हे बघा एअरफोर्स प्लेन आणि हे आमचे दोन टेड्या.
पाऊस खूप मोठा आला आलेला आहे आणि वीज पण एवढी कडाडते, बापरे. काय ग सोनू, किती वीज चमकते ग.
आणि हे हा हा आणि मी तर इथं स्टोरी लिहित होती.
खूप पाऊस पडतोय मोठा.
हा यार, पण आहे ना असं काळं काळं वगैरे ना, असं ढगाचं काळोख पण आहे आणि
गारवा झालाय आता, हिरवगार झाड आहे पिंपळाचं. पाऊस कसा पडतोय, ओलं सगळं झालं. बापरे, भीती वाटते काहीच. वीज चमकली की.
म- आता खूप अ, मोठी वीज कडकते, असं वाटतंय की आता चक्र येत आहे, असं गोल वादळ येत आहे, चक्रवादळ. आणि मी तर आता अभ्यास स्टोरी माझी लिहित बसले. बघा, आता फक्त मॉरल ऑफ स्टोरी लिहायची. आताच बघा मस्त शावर घेतलाय, ते पण पावसाचा. इतकी मजा आली, केस सगळी भिजली, मी सगळा फ्रॉक भिजलेला.
आणि दात बघ तुझा काय झाले दाताला. <laughs>
हम्म. हम्म. हम्म.
पाऊस आला, बापरे सोनू, खूप मोठा पाऊस आला.
आणि घरातनं बाहेर जायची पण आहे ना
केवढा मोठा पाऊस येतोय, बापरे. खूप वारं पण सुटलंय आणि खूप पाऊस पण आहे पुण्याला.
फायनली माझा दात निघलाय आणि ही क- कशी दिसते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कशी दिसते, घाण आहे का छान आहे. पण आता मी तुम्हाला अजून एक दाखवते माझा दात. <laughs> फायनली माझा दात पडला खाली. एक त्या दिवशी तो हलत होता असा, मला आता पडतोय का काय, कारण मी तर घाणच दिसणार होती त्याच्यामुळं. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
एकटं करते या पाऊसवर.
मला खूप भीती वाटते, असं वाटतं चक्रवादळानं आपलं घरच उडवलं.
घर कसं उडेल आपलं. काय लिहिते हे अक्षर चांगलं काढ.
स्टोरी हे बघा, छोट छोटच काढलंय कारण मोठं काढलं तर घाण दिसत ना.
आणि तू टेबल किती मेसी केलायस तू. हा,
काय करू मग, सगळं सामान ठेवलंय ना. आणि हे बघा, जो आपण व्हिडिओ केलता ना तो इथं घर ठेवलंय आम्ही, तुम्ही बघू शकता.
आमचं ही रूम सगळी मेसी आहे, नंतर कधीतरी दाखवेन तुम्हाला. आमच्या बा गॅलरीपर्यंत पाऊस येतोय, असं पाऊस येतोय.
रस प्यायला ये म्हणलं माय, का भजी खायला ये म्हणलं माय. ये ना तू पण मम्मा भिजायला, दोघी भिज.
कपडे परत चेंज करायला लागतात.
मी वीज कडकतीये, मी तर भिजले.
हे आमचं पिपळाचं झाड आहे ना, किती उंच होतं तर पूर्ण बघा खाली वाकलंय ते झाड, किती खाली आले बघा.
हा हा यार, खूप आणि आता सगळं खाली पाणी पाणी झालंय, चिखल सारखं पाणी पाणी. वाटतंय सरळच आहे खाली, पण असं वाकलंय ते, असं वाटतं कधी पडतंय का.
हो ना
हा, या सगळ्यांनी पाण्यात खेळायला.
सोनू भिजचं मग ते
ए मम्मा,
मज्जा येते का पावसात भिजताना?
हा. या सर्वांनी पावसात भिजायला आणि बघा पाऊस खूप मोठा पडतो आणि मी पावसात भिजते. हे मी मज्जा करते. किती पाणी झालंय बघा गॅलरीत आणि मोठा पाऊस पडतोय.
आणि किती धव असतं, असं वाटतंय की एकदम पावसात जाऊन भिजावं. माणसं पण भिजतात खाली रोडवर आणि मी तर बघा कशी भिजली एकदम, हात सगळं भिजलं, सगळं भिजले. हे बघा गॅलरीत पण सगळं पाणी पाणी. मजा येते, तुम्ही सुद्धा या पावसात भिजायला.
ही बघा दात पाहिजे म्हणून रडत बसली. काय आता बोलायचं हिला? काय पाहिजे सोनू तुला? सोनू नीट सांग, ही तर सांगितलं तर तुला देणार. काय पाहिजे इकडे बघू, तोंड दाखव ना. अगं तोंड तरी दाखव बघू, कसं कुठला दात पडलाय बघू, आपण त्या मापानं बनवून घेऊया बघू.
नाही.
तो दात टाकून दिलास, त्या दात मापाचा दात बनवला असता ना बाळा.
हा
बघू मग ह्याचा दात पाहिजे तुला,
हा
दात पाहिजे कोण दे ना तुला दात?
हा
आईला कसली दिसते रे शी.
हिला दात पाहिजे, कोणाकडे असलं तर पाठवून द्या हिला दात.
नाही, माझं मलाच पाहिजे.
तुझं आता तू टाकून दिलास, आता कसं काय माप पण त्याचं घेता येणार नाही. टाकून दिलास, आता शोधून आणते का?
हम्म
जा खाली मग शोधून घेऊन ये.
हम्म तू चल.
कशाला फेकून द्यायचं मग?
बघा ही दात पडकी चिंध्या उडकी.
इकडे दाखव घुंगर कशी वाजवायचे बघ, पाय बिन दाखव पप्पा.
कोणतरी असं नाही, तुमचं दात पडले की हसणारच आहे.
अगं लहानपणी सगळ्यांचेच पडतात. हा, लहानपणी सगळ्यांच पडतात. तू लहान आहे का मोठे?
लहान
हा मग
नाही, मोठी आहे.
न्यू येतील ना आता.
नाही, मोठी.
सोनूच्या पप्पांची खासियत काय माहितीये का, व्हिडिओ चालू केले ना की ते शुद्ध बोलायला लागतात
<laughs>
आणि एनी टाइम मग ते असं गावठीच असतात, पण व्हिडिओ चालू केला की शुद्ध बोलते.
ऍक्च्युली
ऍक्च्युली काय
चला
झाली का झोप?
झाली झाली.
बघा हसतात, लाज लाजले लाजले.
पावसात भिजलेली मी.
काय मग आज काय बेत आहे, कुठे नेताय आम्हाला?
सांगायला लागली नका.
मित्र
कॅमेऱ्याकडे तर बघा, कुठं नेताय सांगा तरी गरम गरम खायला.
गरम गरम खायला काय घरात बनवा की गरम गरम सारखं गरम गरम.
तुम्ही मग काहीतरी बनवा.
मला येते का बनवायला?
पप्पांच्या हातची मॅगी, वाव मॅगी खूप छान बनवतात मॅगी पप्पा.
मॅगी बाबा मॅगी बन.
सोनूची पप्पा खूप मॅगी छान बनवतात आणि टोमॅटोचा ज्यूस तर असा भारी लागतो मॅगी मधला. Wow wow, looking like a wow.
झोपा ना. Why are you disturbing me? Just let me Shanti.
शांतीला धरून राहा तुम्ही,
शांतीला काय म्हणते?
शांतीला धरून राहा.
शांती बाई, शांती बाई.
चकरा नकरा चकरा नकरा चकरा नकरा चकरा नकरा शांत बाय शांत बाय.